शिरोडा वेळागर समुद्रात बुडालेल्या आणि बेपत्ता असलेल्या 4 पर्यटकांपैकी दोघांचे मृतदेह शनिवारी सागर तीर्थ आणि मोचेमाड समुद्रकिनारी आढळून आले. अजूनही यातील दोघे बेपत्ता आहेत. दरम्यान स्थानिक मच्छीमार आणि ग्रामस्थांच्या सहाय्यानं वेंगुर्ला पोलिसांचे सुरू असलेलं शोधकार्य सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होतं. बेपत्ता असलेल्या 4 जणांपैकी गुढीपूर कुडा येथील 25 वर्षांचा फरहान मोहम्मद मणियार याचा मृतदेह सागर तीर्थ समुद्रकिनारी सापडला. तर लोढा बेळगाव येथील इकवान इम्रान कित्तूर याचा मृतदेह मोचेमाड समुद्रकिनारी आढळून आलाय. वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा समुद्रकिनारी 3 ऑक्टोबरला शुक्रवारी कर्नाटक बेळगाव आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ पिंगुळी येथून आलेले 9 पर्यटक बुडाले. यातील दोघांना वाचवण्यात यश आलं. 5 जणांचे मृतदेह आतापर्यंत मिळाले आहेत. अद्यापही 2 पर्यटक बेपत्ता आहेत. यामुळे या दुर्घटनेत मृतांचा आकडा 5 वर पोहोचला. दरम्यान स्थानिक मच्छीमार ग्रामस्थांच्या सहाय्यानं सिंधुदुर्ग प्रशासन आणि वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत राबवण्यात आलेली शोध मोहीम सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. शनिवारी सकाळपासून सुरू करण्यात आलेल्या शोध मोहिमेत बचाव पथकाला 2 पर्यटकांचे मृतदेह मिळाले. इकवान इम्रान कित्तूर वय 15 वर्ष, राहणार बेळगाव लोंढा, फरहान मोहम्मद मणियार कुडाळ सिंधुदुर्ग वय 25 वर्ष अशी या पर्यटकांची नावं आहेत. तर त्यांच्या समवेत असलेल्या इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय 36 वर्ष, राहणार बेळगाव, जाकीर निसार मणियार वय 13 वर्ष, कुडाळ सिंधुदुर्ग या दोघांचा शोध अद्यापपर्यंत लागलेला नाही. या शोधकार्यासाठी रत्नागिरी कोस्ट गार्डची मदतही घेण्यात येत आहे. तसेच पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार मत्स्य विभागामार्फत पाठवलेल्या ड्रोनद्वारे सकाळपासून समुद्रात शोधमोहीम राबवण्यात आली. घटनास्थळी पोलीस, महसूल आणि ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित आहे. हे मदत कार्य सुरू असताना समुद्रकिनारी मोठी गर्दी जमली होती. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी शिरोडा वेळागर समुद्रकिनारी भेट देऊन शोध मोहिमेचा आढावा घेतला. यावेळी तहसीलदार ओंकार उतारी, उपसरपंच चंदन हाडकी, नायब तहसीलदार गवस, मंडळ अधिकारी कोदे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग नाईक, ग्रामपंचायत अधिकारी प्रल्हाद इंगळे, आरवली पोलीस पाटील मधुसूदन मेस्त्री, तलाठी गावडे, घाडीगावकर, बचाव कार्यात सहभागी असलेले आजू अमरे, आबा चिपकर ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.